मस्साजोगचे सरपंच अ, मयत संतोष देशमुख यांच्या अ, हत्याकांडाच्या न्याय आणि मागण्यासाठी जे आहे ग्रामस्थांचं अ, कालपासनं जे आहे सामूहिकरित्या अन्नत्याग आंदोलन आहे. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. आज आपल्यासोबत अ, अ, संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख आहेत. अ, हो, कसं बघताय, आज दुसरा दिवस आहे आंदोलनाचा, सरकार शासनाकडून काही प्रतिसाद येतोय काय गोष्टीसाठी?
नाही, जे एस पी साहेब आहेत आपल्या जिल्ह्यांचे, त्यांनी या संदर्भात एक सकारात्मक चर्चा माझ्यासोबत काल केली होती आणि जे त्याच्यातले तीन मुद्दे आहेत जे की पोलीस प्रशासनाचे संलग्न आहेत, त्यावर त्यांनी काय कारवाई केली गेली पाहिजे किंवा काय झाली पाहिजे यावर मला बोलले होते आणि त्या संदर्भातच आम्ही त्यांना रायटिंगमध्ये त्यांच्याकडून आम्ही घेत आहोत की त्याच्यावर पुढील कारवाई झाली पाहिजे.
हं. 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 हं.
आणि जे सरकारी वकिलांसंदर्भातचा जो मुद्दा होता तो त्यांची ऑर्डर निघाल्यामुळे तो पूर्ण झालेला आहे आणि यावर आम्ही देखील सकारात्मक आहोत की आम्हाला देखील न्याय पाहिजे, आम्हाला दुसरा कुठलाही विषय वाढवायचा नाही आणि न्यायाच्या भूमिकेत असल्यामुळं आमच्या न मागण्या ज्यावेळेस मान्य होतील त्यावेळेस आम्ही विनाकारण आंदोलन का करावं किंवा का करतो, तर आम्ही त्याविषयी सकारात्मक चर्चा करत आहोत.
हं. हं. आत्ताच अ, आपले बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी आपल्या आंदोलनाला जे भेट दिलेली आहे, त्यांच्यासोबत काय चर्चा झाली, त्यांनी काय म्हटलं याविषयी?
काही नाही, हेच आंदोलनाविषयीच त्यांनी आमच्याशी चर्चा केलेली आहे आणि आंदोलनातील मागण्या त्यांनी जाणून घेतल्या की आपल्याला कुठल्या गोष्टीची गरज आहे आणि कुठल्या मागण्या आहेत, त्या संदर्भात चर्चा केली आणि त्यांनी पत्रकाराशी संवाद साधला.
हं. आता असं वाटतंय का की आता आज आंदोलनाला स्थगिती येऊ शकते, शा- शासन शासकीय लोकांकडून या सगळ्या गोष्टीची मागणी होऊन पूर्तता होऊ शकते?
हो, शासकीय लोकांची गावकऱ्यांसोबत चर्चा चालू आहे.
बर.
गावकरी देखील त्या ज्या काही मागण्या आहेत त्या रायटिंगमध्ये परत एकदा ड्राफ्ट बनवत आहेत आणि मग त्याच्यावर जर त्यांनी रायटिंगमध्ये आपल्याला दिलं तर त्या संदर्भातला निर्णय हे गावकरी घेतील आणि तो मला सहमत असेल.
हं. हं. बर. पण मागच्या वेळेस पण असंच रायटिंगमध्ये दिलं होतं असं आपण म्हणलेलं आहे, पण आपण बोललो काल बोलताना बोललो होतात की वास्तवमध्ये त्याने कृती कृतीमध्ये उतरलं पाहिजे. मग आता रायटिंगमध्ये घेऊनच थांबवताय का कृतिशील होताना तुम्ही बघताय आणि थांबवणार मग?
नाही, आपण त्यांच्याकडून वेळ घेऊत आणि त्या वेळेत नाही झालं तर मग आपल्याला जी परत पुढची भूमिका आहे ती पुढे घेऊ आपण.
बर. नक्की. तर आपण पाहू शकता की या ठिकाणी अ, ह्या आंदोलनाच्या अनुषंगाने जे आहे ते शासन कुठेतरी आता स सकारात्मकदृष्ट्या पाहायला सुरुवात झाल्याचं समोर येत आहे. उज्ज्वल निकम यांना जे आहे ते आता ह्या अ, केसच्या अनुषंगाने नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये कुठेतरी अ, थोडं तरी अ, विश्वास यायला सुरुवात झालेली आहे आणि राहिलेल्या उर्वरित देखील देखील मागण्या होण्याच्या अनुषंगाने जे आहे ते प्रशासनाच्या माध्यमातून आणि गावकऱ्यांच्या माध्यमातून एक दोघांमध्ये जे आहे ते चर्चा होऊन सकारात्मक निर्णय येण्याची शक्यता असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नायकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.